जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईतून मोठी बातमी. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सर्वात मोठा दिलासा. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला 40 नेत्यांचा जय महाराष्ट्र. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये शिंदे गटातील 40 नेत्यांची यादी बघूया सविस्तर. कोण आहेत आमदार, खासदार आणि कोण आहेत नेते ज्यांनी केलाय उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश. मित्रांनो, मुंबईचं राजकारण बदललं असतानाच दिल्लीतून सर्वात मोठी खबर येते. मित्रांनो, ठाकरेंच्या शिवसेनेसाठी महाराष्ट्राच्या राजकारणाकडे देशाचं लक्ष लागलं असतानाच इकडे मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना प्रचंड आनंदात असलेली पाहायला मिळाली. उद्धव ठाकरे थेट दिल्लीत, तर इकडे मुंबईत सर्वात मोठा राजकीय भूकंप करण्यापाठीमागे उद्धव ठाकरेंना आलंय मोठं यश. मित्रांनो, आपण जर उद्धव ठाकरे यांचे कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली कमेंट करायला विसरू नका, उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा युबीटी किंवा कडवट निष्ठावान शिवसैनिक. मित्रांनो, बघूया नेमके कोण आहेत नेते ज्यांनी उद्धव ठाकरेंना दिली साथ तर शिंदेंना दिलाय धक्का. आता बस झालं, ठाकरेंशिवाय पर्याय नाही, ठाकरे हेच आपलं सर्वस्व म्हणत नेत्यांनी केलाय ठाकरेंना सर्वात मोठा दिलासा. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये दिल्लीमध्ये अतिशय वेगवान घडामोडी सध्या घडताना दिसत आहेत. यामागे एकनाथ शिंदे दिल्लीत, उद्धव ठाकरे दिल्लीत, दोन्ही मोठे नेते दिल्लीत असताना महाराष्ट्राचं संपूर्ण लक्ष दिल्लीकडे राहिलंय. एकनाथ शिंदेची एनडीएतून माघार होते का, त्यांना एनडीएतून काढलं जाते का बाहेर, हे पाहण्यासाठी सध्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं असतानाच उद्धव ठाकरे एनडीए मध्ये सामील होणार की उद्धव ठाकरे इंडिया आघाडीसोबतच राहणार, हा महत्वाचा मुद्दा सर्व बाजूने चर्चेला जात असतानाच उद्धव ठाकरेंना मात्र मोठा दिलासा मिळतोय. एकीकडे सुप्रीम कोर्टात ठाकरेच्या शिवसेना बाबतीत मोठी लढाई काही दिवसांवरती येऊन पोहोचली असतानाच सुप्रीम कोर्टाचे स्पष्ट संकेत, ठाकरेंच्या हाती जुनी शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह असताना शिंदे गटाला नवीन चिन्ह देण्याच्या हालचाली. मित्रांनो, पक्ष देखील नवीन नवीन नाव असणार. या सगळ्या घडामोडी दिल्लीत घडतायत. त्याच पार्श्वभूमीवरती एकनाथ शिंदे यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. मात्र तिथे काय होत नसल्याने आता मात्र महाराष्ट्रात देखील शिंदे गटाला धक्क्यावरती धक्के बसण्यास सुरुवात झाली आहे. इकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये ज्या 40 नेत्यांनी प्रवेश केला आहे त्यांनी उद्धव ठाकरेंना आपलं सर्वस्व मानलंय, तर ठाकरेंशिवाय महाराष्ट्राला, मुंबईला पर्याय नसल्याचं म्हटलंय. आमची चूक झाली, इकडे येऊन चूक झाली, आम्हाला कोणत्याही प्रकारे विश्वासात न घेता इकडे आम्हाला प्रवेश दिला, मात्र उद्धव ठाकरे प्रत्येक वेळी आम्हाला विश्वासात घेऊनच काम करायचे असं देखील या नेत्यांनी म्हटलंय. त्यामुळे कोण आहेत नेते ते देखील आपण पाहणार आहोत. मात्र मित्रांनो, दिल्लीच्या राजकारणात आज उद्धव ठाकरेंनी मोठा निर्णय घेतला आणि भाजपला देखील आनंद झालाय. भाजपच्या मोठमोठ्या नेत्यांची आज आदित्य ठाकरे यांनी भेट घेतली. याच पार्श्वभूमीवरती दिल्लीच्या राजकारणात मोठमोठ्या घडामोडी सध्या घडू लागल्या असतानाच महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघणं हे साहजिकच होतं. आणि याच पार्श्वभूमीवरती ठाकरेंची शिवसेना मुंबईत मोठा राजकीय भूकंप करण्याच्या तयारीत असतानाच महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून, महानगरपालिकेतून ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा दिलासा मिळतोय. ही शिंदे गटाची डोकेदुखी वाढवणारी नक्कीच बातमी असणार आहे आणि या बातमीने मात्र थेट युतीवरती परिणाम होतोय, शिंदे गटावरती परिणाम होतोय. त्याच कारणास्तव इकडे उद्धव ठाकरेंनंतर खूप मोठा आनंद मिळतोय. मित्रांनो, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये गेल्या आठवड्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये खूप मोठं बंड झालं होतं. त्यामध्ये शिवाजीराज सावंत, तानाजी सावंतांचे बंधू असणारे यांनी थेट आपल्या पदाचा राजीनामा देऊन शिंदे गटाला जय महाराष्ट्र केला होता. तो जय महाराष्ट्र करतानाच त्यावेळी युवा सेनेच्या जवळजवळ 40 नेत्यांनी शिंदे गटाची साथ तेव्हाच सोडली होती आणि या ही साथ सोडल्यामुळे शिंदे गटात सर्वात मोठा वादंग तयार झाला होता आणि शिवसेना शिंदे गट सोडून त्यांनी आता आपला मोठा निर्णय घेण्याची तयारी दर्शवली होती. या सगळ्या घडामोडी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी खूप मोठ्या लाभदायक आहेत. गेल्या आठवड्यात ठाकरेंचे दोन मोहरे शिंदेंनी फोडले, तर त्या बदल्यात ठाकरेंच्याकडे 40 नेत्यांनी आता शिंदेगटाचे राजीनामे दिल्यामुळे शिंदेना हे महागात पडतंय. जिथे जिथे ठाकरेंना धक्का बसतोय त्या दुपटीने एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मोठी त्या भागात चपराक बसताना दिसते मित्रांनो. आणि हा विजय सध्या प्रवेश होत असतानाच उद्धव ठाकरेंची बाजू खूप मोठ्या प्रमाणात सहज सरळ महाराष्ट्राच्या लक्षात आले. आपण जर निष्ठावान कडवट शिवसैनिक असाल तर आपण उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहात का? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. आगामी काळात अजून 40 ते 50 नेत्यांचे प्रवेश मुंबईत होणार यात दुमत नाही. आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.